केस धुण्यासाठी shikakai नेमकी कोणत्या पद्धतीने वापरायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता shikakai केसांसाठी किती उपयुक्त ठरते हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. याने तुमचा जो स्कॅल्प आहे तो एकदम क्लीन होतो, अगदी स्वच्छ होऊन जातो. स्कॅल्प हेल्दी होण्यामध्ये मदत होते. सोबतच तुमचा जर हेअरफॉल होत असेल तर हेअरफॉल कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते, केसांची वाढ होण्यामध्ये मदत होते. सोबतच केसांचं जे टेक्स्चर आहे, केसांचा जो पोत आहे तो खूप चांगल्या पद्धतीने सुधारतो आणि तुमचा जो नॅचरल केसांचा टेक्स्चर आहे तो अजूनच छान व्हायला लागतो. आणि हे सगळे बेनिफिट्स जर तुम्हाला हवे असतील तर नियमितपणे shikakai वापरणं गरजेचं असतं. त्यामुळे शिकाकाईने केस कसे धुवायचे हे पाहूयात. तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, एकतर जी shikakai डायरेक्ट मिळते ती shikakai तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्ही shikakai powder विकत घेऊ शकता. तुमच्या जवळपास जर एखादा आयुर्वेदिक स्टोअर असेल तर तिथून तुम्ही shikakai घ्या किंवा ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. आता मी जे पर्सनली shikakai वापरते ना ती मसाला shikakai आहे आणि यामध्ये ना shikakai powder, रिठा पावडर, आवळा पावडर, ब्राह्मी, नगरमोठा वगैरे असे बरेचसे चांगले आयुर्वेदिक पदार्थ आहेत, भृंगराज आहे त्यामध्ये, जे केसांसाठी खूप उपयुक्त ठरतात. त्यामुळे तुम्हाला जर मसाला shikakai मिळाली तर उत्तम मसाला shikakai तुम्ही घ्या किंवा मग तुम्ही नॉर्मल shikakai सुद्धा वापरू शकता, shikakai powder किंवा डायरेक्ट जी shikakai मिळते ती. आता मोस्टली मी तुम्हाला सांगेन की मसाला shikakai powder घ्या, कारण त्याचे खूप चांगले फायदे केसांना मिळतात. ऑनलाईन ॲमेझॉनवरती वगैरे तुम्हाला ती जी पावडर आहे ती मिळून जाईल. आता ही पावडर जी आहे ती तुम्हाला 1 चमचा घ्यायची आहे जर तुमचे केस लहान असतील तर. तुमचे जर केस मोठे असतील तर 2 चमचे, म्हणजे मी पर्सनली 2 चमचे घेते. मी आत्ता पोनी बांधली आहे त्यामुळे माझ्या केसांची लेंथ तुम्हाला दिसणार नाही, पण बाकीच्या व्हिडिओजमध्ये माझ्या केसांची लेंथ तुम्हाला कदाचित माहितीच असेल किंवा दुसरे थोडेसे व्हिडिओ तुम्ही जर बघितले Lokmat Sakhiवरचे तर तुम्हाला कळून जाईल. माझ्या एवढे तुमचे केस असतील तर तुम्ही 2 चमचे shikakai घेऊ शकता. माझ्यापेक्षा मोठे असतील तर मग 3 चमचे घ्या, म्हणजे तुमच्या केसांच्या लांबीनुसार आणि तुमचे केस किती जाड आहेत त्यानुसार तुम्ही याची जी क्वांटिटी आहे ती कमी किंवा जास्त करू शकता. आता पाणी घ्या, तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये ही पावडर मिक्स करा आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही उकळू द्या. ठीक आहे. चांगली उकळ शिकाकाईला फुटली की गॅस बंद करा आणि थोड्या वेळ हे पाणी थंड होऊ द्या. पाणी आपल्याला अगदी थंड नाही वापरायचं आहे, थोडंसं कोमट किंवा कोमटपेक्षा थोडंसं गरम, जे आपल्या स्किनला सहन होईल तेवढं गरम पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहेत. बरं, केस धुताना सुद्धा डायरेक्ट ते सगळं पाणी डोक्यावरती ओतलं असं नाही करायचं आहे. तुम्हाला केसांचे थोडे थोडे सेक्शन्स जे आहेत तिथे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, त्या सेक्शनला तुम्हाला थोडासा मसाज करायचा आहे. मग पुन्हा दुसऱ्या सेक्शनमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याला थोडासा मसाज करायचा आहे. असं करत करत सेक्शन टू सेक्शन तुम्हाला थोडं थोडं पाणी तुमच्या केसांमध्ये ओतायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला संपूर्ण स्कॅल्पमध्ये हळूहळू ते पाणी ओतायचं आहे आणि मसाज करत करत तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की संपूर्ण तुमच्या स्कॅल्पला ते जे पाणी आहे ते लागतं आहे आणि तुमचे केस व्यवस्थित ओले होत आहेत आणि ते जे शिकेकाईचं पाणी आहे ते तुमच्या संपूर्ण केसांपर्यंत पोहोचतंय. आता एक एक सेक्शन करून संपूर्ण सगळ्या केसांमध्ये shikakai वापरल्यानंतर तुम्ही एक 5 मिनटं थांबू शकता. 5 मिनटं जास्त होईल खरं तर, एक 2 ते 3 मिनटं थांबा, थोडा वेळ थांबा, छान हवं तर तोपर्यंत स्कॅल्पला मस्त मसाज करा अगदी हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचे केस पाण्याने धुवून टाका.
shikakai वापरताना एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा की shikakai जर चुकूनही डोळ्यात गेली तर डोळ्यांची खूप जास्त आगाग होते आणि जळजळ व्हायला लागते. त्यामुळे शिकेकाईचा वापर करताना डोळे व्यवस्थित बंद ठेवा आणि ती काळजीपूर्वक वापरा.
आता shikakai वापरल्यानंतर तुम्हाला शॅम्पू वापरायचा नाही आहे, पण एक प्रो टिप मी तुम्हाला देते. shikakai वापरल्यावरती कसं होतं ना, तो जो आयुर्वेदिक फ्रेग्रन्स येतो किंवा जो सुगंध येतो तो सगळ्यांनाच आवडतो असा नाही आणि बऱ्याचदा शिकेकाईने केस सॉफ्ट होतात. म्हणजे फक्त जर shikakai तुम्ही वापरली ना तर केस थोडेसे आपल्याला रहाट वाटतात, पण त्याचसोबत आवळा पावडर किंवा नगरमोठा वगैरे हे सगळे इन्ग्रेडियंट्स, म्हणजे जर तुम्ही मसाला shikakai वापरताय ना तर तुमचे केस तुम्हाला रहाट वाटत नाही, ते बऱ्यापैकी सॉफ्ट वाटतात. पण अजून केसांमध्ये थोडासा फ्रेग्रन्स यावा आणि केस थोडेसे अजून मॅनेजेबल दिसावेत म्हणून तुम्ही कंडिशनर वापरू शकता. कंडिशनर ऑप्शनल आहे, मी पर्सनली कंडिशनर वापरते कारण मला आवडतं. सो तुम्हाला जर वापरायचं असेल तर पुढे तुम्ही कंडिशनर वापरू शकता. आणि मग त्यानंतर केस पूर्णपणे धुतल्यावरती नंतर तुमच्या आवडीचं सीरम तुम्ही केसांना लावू शकता जर तुम्ही वापरत असाल तर. कंडिशनर तुम्ही जर वापरत नसाल तर तुम्ही कंडिशनर स्किप करू शकता. सो अशा पद्धतीने तुम्हाला ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी shikakai केसांमध्ये वापरायची आहे. हळूहळू तुम्हाला तुमच्या केसांमध्ये खूप चांगला फरक दिसून येईल. आता तुमचा नक्की हा प्रश्न असेल की शिकेकाईने केसांमधलं तेल व्यवस्थित निघत नाही, सो तेल कसं काढायचं? तर ज्या दिवशी तुम्ही शिकेकाईने केस धुताय ना त्या दिवशी तुम्ही तेल वापरू नका केसांवरती, कारण शिकेकाईने तेल निघत नाही. म्हणजे जर तुम्ही अगदी हेवी चंपी करताय तेलाची तर ते तेल निघणार नाही. कदाचित तुम्ही जर थोडंसं तेल लावलं असेल तर ते निघून जाईल, पण मला माहिती नाही, कारण मी जेव्हा शिकेकाईने केस धुते तेव्हा मी केसांना तेल लावत नाही. काहीही स्कॅल्पला न लावता डायरेक्टली मी स्कॅल्पवरती shikakai वापरते. सो मोस्टली तेल लावणं त्या दिवशी अवॉइड करा. तर मी काय करते, आठवड्यातून एकदा मी शिकेकाईने केस धुते, म्हणजे आठवड्यातून दोनदा मी केस धुते. एक दिवस मी केसांवरती shikakai वापरते आणि दुसऱ्या वेळेस मी तेल लावून एकतर शॅम्पूने केस धुते किंवा मग एखादा हेअर मास्क लावून मग शॅम्पूने केस धुते.
त्यामुळे मग एक दिवस आठवड्यातनं एकदा मी शॅम्पू वापरते आणि एक दिवस मी shikakai वापरते. सो तुम्हीसुद्धा हे रुटीन नक्कीच फॉलो करू शकता. अशा पद्धतीने shikakai वापरून केसांना कसं स्वच्छ करायचं, केस कसे धुवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.